नमस्कार मित्रांनो, मी अनिल तातोड स्वागत करतो तुमचा आपल्या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज आपण बघणार आहोत श्रीरामपुर तसेच मुंबई आणि म्हैसूर येथील आजचे म्हणजे दिनांक 14/8/2024चे कांदा बाजार भाव. तर मित्रांनो, प्रथम आपण पाहणार आहोत श्रीरामपुर येथील आजचे कांदा बाजार भाव. मित्रांनो, श्रीरामपूरला जो नंबर 1 कांदा आहे हा 3300 ते 3500 रुपये, नंबर 2 कांदा 3150 ते 3250, नंबर 3 कांदा हा 2875 ते 3100, जो मित्रांनो गोल्टी कांदा आहे हा 3000 ते 3365 रुपये, खात कांदा हा मित्रांनो 2055 ते मित्रांनो 2870 रुपये. तसेच मित्रांनो, हे होते श्रीरामपूरचे कांदा बाजार भाव. आता आपण पाहणार आहोत मुंबई येथील कांदा बाजार भाव. मुंबईला मित्रांनो जो एकदम गोळा साईज कांदा आहे हा 35 ते 36 रुपये. तसेच मित्रांनो जो नंबर 1 कांदा आहे हा 33 ते 35, नंबर 2 कांदा 31 ते 32, गोल्टा कांदा हा 25 ते 30 रुपये, गोल्टी कांदा हा मित्रांनो 20 ते 24 रुपये, चिंगडी कांदा 15 ते 18 रुपये, चोपडा कांदा 25 ते 28 रुपये, डब्बा कांदा 20 ते 25 रुपये, खात कांदा 15 ते 20 रुपये आज मित्रांनो मुंबई येथे कांद्याला बाजारभाव निघाले. आणि जो मित्रांनो गुजरातचा सफेद कांदा आहे याला 35 ते 40 रुपयापर्यंत आज मुंबई येथे कांदा बाजारभाव निघाले आहे. त्यानंतर मित्रांनो म्हैसूरला आज जो बिग साईज कांदा आहे मित्रांनो तो गेला 3900 ते 4000 रुपयापर्यंत. जो मित्रांनो एकदम कोकोनट साईज कांदा आहे तो गेला 4000 ते 4200 रुपये. जो मित्रांनो मुक्कल कांदा आहे हा 3800 ते 3900 रुपये, मीडियम कांदा 3600 ते 3800 रुपये, गोल्टी कांदा 3400 ते 3600 रुपये, गोल्टा कांदा मित्रांनो. आणि जो गोल्टी आहे हा मित्रांनो 3000 ते 3200 रुपये, जोड कांदा 3000 ते 3200 रुपये, चोपडा कांदा हाही मित्रांनो 3000 ते 3200 रुपये, नाशिक बेस्ट जो कांदा आहे हा 3700 ते 3800 रुपये, अहमदनगरचा बेस्ट कांदा 3800 ते 3900 रुपये, संगमनेर 3700 ते 3900 रुपये, कर्नाटकचा नवीन कांदा हा मित्रांनो 3300 ते 3500 रुपये या दराने आज म्हैसूरला विकला गेला आहे. मित्रांनो, आज म्हैसूरला कर्नाटकच्या नवीन कांदा गाड्यांची आवक ही दाखल झालेली आहे. आणि मित्रांनो कर्नाटकचा जो मीडियम कांदा आहे हा 3100 ते 3200 रुपयापर्यंत आज म्हैसूरला विकला गेलेला आहे. तर मित्रांनो, हे होते आजचे कांदा बाजारभाव. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.